नमस्कार. आज लाईव्हमध्ये असताना एक कमेंट आलेलं होतं की भाजप सरकार एकीकडे शेतकऱ्यांसाठी म्हणजे दिशाभूल करत आहे, म्हणजे एकीकडं दाखवत आहे आणि एकीकडं फसवत आहे, असं एक कमेंट आलं होतं लाईव्हमध्ये आज सकाळी. सुनील नलवडे असं त्यांचं म्हणणं असं आहे की भाजप जे सरकार आहे सध्याला एकीकडं पीक विमा दाखवून, ही योजना दाखवून 2000 रुपये देत आहे शेतकऱ्यांसाठी, पण दुसरीकडं कांदा असेल किंवा इतर बाजारभाव असेल, या बाजारभावाला योग्य बाजारभाव असं देत नाही आहे. तर एक प्रकारे दिशाभूल किंवा येड्यात काढण्याचं चालू आहे. तर असो शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव आपण बघितलेलाच आहे. ज्यांनी बघितलं नाही त्यांनी जाऊन बाजारभाव बघू शकता, लाईव्ह दाखवलेला आहे. 1700, 1800, 1850 ते 1900 रुपयेपर्यंत असा एक नंबर कांदा मार्केट आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये बघण्यात आला होता. तर दुसरीकडे जो विधान परिषदमधला विषय आहे, आपण निवडून दिलेले जे सरकार आहे माणिकराव कोकाटे, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, त्यांच्याबद्दल जरा या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलायचं आहे. राज्यातील शेतकरी विशेष जे आता सध्याला कांदा पिकवत कांदाचे जे शेतकरी आहेत, म्हणजे आपला हा व्हिडिओ कांद्या शेतकऱ्यांसाठीच आहे. कांदा उत्पन्न शेतकरी जे आहेत ते सध्याला संकटात सापडलेले आहेत. कसं? कारण कांद्याला योग्य भाव आपल्याला दिसून येत नाही आहे, बाजारभाव कमी आहे, मागणी कमी असताना बाजारभाव हे आपल्याला दिसून येत नाही आहे आणि कर्नाटक कांदा बाजारात आपल्याला नवीन कांदा मार्केटमध्ये आलेला आहे. तर कृषीमंत्री, दुसरीकडे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विधिमंडळात अधिवेशनाच्या वेळी ऑनलाईन पत्ते मोबाईलवर रम्मी गेम खेळत असल्याचा बातमी आपल्याला मागच्या 2 दिवसापासून व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसून येत आहे. बरं, हा व्हिडिओ कोणी आणि कसा शेअर केला होता, कोणी काढला होता? तर जे रोहित पवार आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार विरोधक पार्टी म्हणून आहेत कोकाटे यांचे, तर यांनी हा व्हिडिओ शेअर केला होता. तिथून मागील 2 दिवसापासून हा जो माणिकराव कोकाटे यांचा विषय आहे भरपूर म्हणजे गरम आहे सध्याला. आणि महाराष्ट्रभर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची चर्चा सध्याला जोर धरत आहे. बरं, राजू शेट्टी यांनी पण वक्तव्य केलेलं आहे की माणिकराव कोकाटे राज्यात शेतकरी आत्महत्या करत आहेत, शेतकरी संकटात आहेत, यांना लाज कशी वाटत नाही असं उद्गार राजू शेट्टी यांनी केलेलं आहे. दुसरीकडे बच्चू कडू यांनीसुद्धा कृषीमंत्री यांना ही त्यांची 8वी 9वी चूक आहे असं बच्चू कडू यांनी उद्गारलेलं आहे. तर परत म्हणजे
पुढे शेतकरी मित्रांनो, अजून माहिती अशी आलेली आहे की काय अपेक्षा करणार हे असे मंत्रीच जर रम्मी खेळत असतील तर काय अपेक्षा शेतकऱ्यांनी करणार आणि भलं कसं होणार असं मुद्दा मांडला गेलेला आहे. आणि काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनीसुद्धा कृषीमंत्री असं रमी खेळत असतील तर या सरकारला शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही आहे असं नमूद केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय म्हणता, तुमचे म्हणजे आपले विचार काय आहेत, आपल्या सर्वांचे विचार काय आहेत नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. उद्या भेटू लाईव्हमध्ये. बाजारभावाची परिस्थिती काय आहे याची माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत असते. तोपर्यंत जय जवान जय किसान.